आणि जेव्हापासून हा डिसिजन घेतला आणि कमळाचं चिन्ह बीडमध्ये अवतरलं तेव्हापासून जल्लोष बघण्यासारखा आहे की नाही? सगळं बीड हे आता कमळमय झालंय, याच्यात काही शंकाच नाही. 52 उमेदवार देताना पण एक एक उमेदवार आमचा हिरा आहे, हिरा. आणि जे पण काही गेले ती ब्लॅकमेलर गँग गेली, बीडची पीडा गेली आपण असं समजू. परंतु जे पण आज तुमच्या समोर 52 उमेदवार उभे आहेत आणि एक नगराध्यक्षाच्या उमेदवार, हे आपण निवडून गाळून गाळून दिलेली लोक आहेत आणि याच्या मागे तुम्ही खंबीर आणि ताकदीने उभे राहाल याच्यात मला शंका नाही. आज सकाळचा टाइम असतानाही सकाळच्या वेळेत सभा घेणं म्हणजे अवघड असतं, कठीण असतं ताई, परंतु आमच्या बीडकरांचा जोश आणि उत्साह एवढा दांडगा आहे यावेळेस की कुठलाही टाइम सांगा तुमच्यासाठी ते आज उपस्थित राहणार. आदरणीय पंकजाताईंची साथ, आदरणीय फडणवीस साहेबांचा आशीर्वाद हे सोबत घेऊन 100% कमळ इथून पुढे बीडमध्ये फिरेल यांची ग्वाही आपण आज सगळ्यांना द्यायची आहे. आणि याची सुरुवात ह्या निवडणुकीपासून होईल. जेव्हा कमळ आणलं तेव्हा वाटलं नव्हतं की एवढे लोक इच्छुक आहेत कमळाच्या मागे उभं राहायला. काही लोकांची सुप्त लाट कमळाची बीडमध्ये ऑलरेडी होती. फक्त आपण एक माध्यम बनलोय आणि त्या माध्यमातून आता ही सुप्त लाट बाहेर येणार आणि 100% कमळ इथून पुढे प्रत्येक निवडणुकीत बीडमध्ये दिसणार ह्याच मला शंका नाही. आमच्या भगिनी आज जास्त उत्साहात आहेत ताई, कारण ताई हे आपले आदर्श आहेत. महिलांना ताईंचं नेतृत्व दिसतंय, ताईंचं काम दिसतंय, बीड शहरावरचं ताईंचं प्रेम दिसतंय. त्या दिवशी ताई आपण पूर्ण दिवस बीडमध्ये थांबलात, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना आपण मार्गदर्शन केलं आणि हे करत असताना बीडकडे आपलं लक्ष आणि आपलं प्रेम हे आम्हाला सगळ्यांना कळालं. आमच्या माया बहिणींचे डोळे भरून आले होते, कारण डॉक्टर योगेश आणि मी आम्ही 7-8 वर्ष झाले मतदारसंघामध्ये फिरतोय, काम करतोय. मागच्या जे पक्षात आपण होतो त्या पक्षात आपल्यासोबत काय झालंय आपल्याला सांगण्याची गरज आहे का? निर्णय आपल्याला मान्य आहे की नाही? त्या पक्षात आपल्यासोबत जे पण झालं, दडपशाही होती, दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला, पाय खेचण्याचा प्रयत्न करण्यात आला. जे लोक विकास काम करतात, मागचे 35-40 वर्ष बीड शहरामध्ये आहोत, त्या लोकांना मागे कसं खेचायचं, खड्ड्यात कसं पकडायचं, खिंडीत कसं पकडायचं ह्याचे प्रयत्न चालू होते. आपल्याला ते वेळीच लक्षात आले. आपण यावेळेस अडकलो नाही. चक्रव्यूहात अभिमन्यूला जसं अडकवलं होतं तसं अडकवण्याचा प्रयत्न झाला, पण आम्ही चक्रव्यूह व्यवस्थित ताईंच्या मार्गदर्शनाखाली भेदला. भेदला की नाही?
आणि जेव्हा आज आपण भारतीय जनता पार्टी पक्षात आहोत तेव्हा त्यांची विचारधारा, समाज कार्याची विचारधारा, विकासाची विचारधारा, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची विचारधारा ही जपत सबका साथ सबका विकास हे ध्येय डोक्यासमोर ठेवून इथून पुढे बीडकरांना आम्ही विकासाच्या मार्गावर नेणार आणि जिथल्या जिथलं जे जे पार्सल आहे तिथे पोहोचवणार, हे आज आपण निर्धार करू. आणि हेच वचन आज आदरणीय ताई साहेबांना देऊ आणि आदरणीय फडणवीस साहेबांना देऊ.